तो भारत देश चालवण्याची ताकद आर्मीमध्ये आहे. आर्मीमध्ये अशी वेगवेगळी डिपार्टमेंट्स आहेत. ते आमचं टेलिकम्युनिकेशनचं काम करतंय, जसं आज बी एस एन एल आहे तसं. मेडिकलसाठी ए एम सी म्हणून आहे, ते काय करतं, वैद्यकीय सेवा पुरवते. त्याच्यानंतर इन्फंट्री आहे, जे पैदल सेना म्हणतात ती आहे, ती आपली लढण्याचं आणि जमीन कब्जा करण्याचं काम करते. परत ए एस सी आहे, आर्मी सर्व्हिस कोर, ते ट्रान्सपोर्टेशनचं काम करते, म्हणजे ट्रूप्स ट्रान्सपोर्टेशन किंवा राशन, बाकी जे लागणारे सगळी साहित्य सामुग्री एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी नेण्याचं काम करतं आहे. त्याच्यानंतर आर्टलरी आहे, जे गनची जी लढाई आहे ती लढाई करण्याचं काम आर्टलरी करते. त्याच्यानंतर आर्मर्ड आहे, टँकरची लढाई, एअरफोर्स मिसाईल आणि ह्या गोष्टी करते. त्या इन्फंट्री, इंडियन आर्मीच्या इन्फंट्रीमधलाच एक भाग आहे की जो पॅरा कमांडोज म्हणून आहे. त्यांना असं ट्रे सक्त ट्रेनिंग आपल्या बेळगाव इथं त्यांचं ट्रेनिंग होतं आहे. खूप म्हणजे आर्मीमधलं सगळ्यात कठीण ट्रेनिंग आहे ते, की ज्यांना म्हणतात ना की बहात्तर तास पाणी पेल्याशिवाय राहण्याची त्यांची क्षमता असते. कुठच्याही परिस्थितीत अजिबात न डगमगता, शारीरिक कमजोरी न ठेवता त्या परिस्थितीला सामोरं जाण्यासाठी त्यांची त्यांना तयार केलं जातं. म्हणजे सोन्याचा दागिना करताना कसं सोनं वितळवून केलं जातं, तसं त्यांना केलं जातं. आणि त्यांना ज्या ठिकाणी वाहतुकीची साधनं नसतात त्या ठिकाणी त्यांना विमानातून ड्रॉप केलं जातं. पॅराशूटच्या सहाय्याने त्या अशा ठिकाणी जंप करून खाली जातात आणि तिथे आपली पुढील कारवाई करतात. एक मोठं उदाहरण म्हणजे श्रीलंकेला ज्यावेळी एल टी टीचं ऑपरेशन झालं त्यावेळी ऑपरेशन पवन म्हणून काम केलेलं आपल्या भारतीय शांती सेनेनं, आणि त्याच्यात त्यांनी पॅराकमांडोनी जास्त ते का ते युद्ध जिंकण्यासाठी मदत केली.